हे मिक्स जात असते का नाही, ते दुधाला भरपूर चालते अशी, म्हणजे दूध बीत पिल्लं बिल्लं म्हणजे 2.5 महिन्यात करोड आपलं पाहिजे असं विकाय येतं.
अच्छा, हां हां,
25 किलोचं झालंच पाहिजे करोड. टोटल 50 आहेत की सगळे?
50 आहे का?
50 आहेत.
अच्छा, तर
सकाळचे उठले की पिल्लं बिल्लं सोडायची, पाजायची. परत नंतर सकाळी 10 वाजता कुठे टाकायची. जे बंदिस्त शेळ्या असतात ना, ते कधीतरी बाहेर काढायचे म्हणलं का नाही, त्यांना ते मोह वगैरे वाटतं.
प्रॉब्लेम होतो. मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mr.Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे धायगुडे गोट फार्म यांना भेट देण्यासाठी. भेट देण्याचं विशेष कारण म्हणजे तुम्हाला पाठीमागे दिसत असेल शेळ्यांची क्वालिटी. ज्यावेळेस आपण शेळीपालनात उतरतो त्यावेळी आपल्या फार्मवरती कुठल्या क्वालिटीच्या शेळ्या आपण सांभाळणं गरजेचं आहे. भलेही त्याला वेळ लागला पण आपल्याकडं ते कलेक्शन असणं खूप गरजेचं आहे. यासाठीच आपण हा व्हिडिओ तयार करतोय. आता हे पाठीमागं तुम्ही बघू शकता या शेळ्यांची क्वालिटी वगैरे. सर्वात अगोदर आपण गोट फार्मचे जे मालक आहेत त्यांची ओळख करून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार,
सर, आपलं नाव आणि फार्मचा जो पत्ता आहे तो प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव अमित महादेव धायगुडे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, गाव खेड बुद्रुक.
अच्छा, खेड बुद्रुक ना?
खेड बुद्रुक हा.
अच्छा सर, मग आता हा जो तुम्ही व्यवसाय चालू केला आहे, हा व्यवसाय चालू करायला किती दिवस झाले, म्हणजे किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात?
तसं पारंपरिक बिझनेस आहे आपण पहिल्यापासूनच बाप.
अच्छा, पहिल्यापासून.
हां, ते
आणि हा गोठा वगैरे कधी बांधला तुम्ही?
गोटा आत्ता 4 वर्षाला बांधलेला गोटा, 4 वर्ष.
4 वर्ष झाले. सर, मग हा जो तुमचा शेड आहे याची लांबी रुंदी काय, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने बांधला?
हे लांबी रुंदी 30 बाय 60ची आहे आणि कंपाऊंड पण 30 बाय ह्याचं आहे 60.
म्हणजे 30 बाय 60चा हा शेड आणि बाहेरच्या बाजूला 30 बाय 60चा मोकळा आवार.
हां, 30 बाय 60. हां, 30 बाय 60 बाय 60 60 मावर.
बरोबर. मग आता ज्यावेळेस शेळीपालक शेड वगैरे बांधतोय तर खाली कोबा करायचा का नाही करायचा अशा पद्धतीने त्यांचं कन्फ्युजन असतं.
नाही नाही, कोबा नाहीच पाहिजे, मुरमच टाकलं पाहिजे खाली, कारण उतरण्याने जास्त ओलं होतं ना, खाली कोरडंच पाहिजे शेळ्यांना बसायसाठी, उब लागते जास्त ह्याच्यामुळं.
मग तुम्हाला काय वाटतं असं? नाहीच पाहिजे मुरुम. अच्छा, म्हणजे जे काही हिवाळ्यामध्ये कोबा गार पडतो शेळ्यांचा आजारी, बरोबर.
हां, आणि कोब्यावर गार पडते शेळ्या. हां हां, त्यामुळे शेळ्या आजार बिजार जास्त पडते त्या कोब्यावरती.
मग सर आता हे जे पाठीमागं आपण बघतोय ही कुठल्या कुठल्या जातीच्या शेळ्यात आपण आहेत बघ,
हे जमनापुरीतले काय, कोटातले काय मिक्समध्ये काय, प्युअर कोटातले त्या क्रॉसमध्ये.
म्हणजे क्रॉसमध्ये काही प्युअरमध्ये?
हां, क्रॉसमध्ये प्युअरमध्ये काय.
मग आता ज्यावेळी आपण शेळीपालनात बघतो की खूप साऱ्या अशा जाती आहेत, म्हणजे बघायला गेलं तर खूप साऱ्या जाती आहेत, तर मग तुम्हाला ही जात निवडण्यात किंवा याच्यामध्ये काय विशेष वेगळं वाटलं की बाबा तुम्ही हेच याचाच संगोपन करताय बा असं?
हे मिक्स जात असते का नाही, ते दुधाला भरपूर चालते अशी, म्हणजे दूध बीत पिल्लं बिल्लं म्हणजे 2.5 महिन्यात करोड आपलं पाहिजे असं विकाय येतं.
अच्छा, हां हां,
25 किलोचं झालंच पाहिजे करोड 2.5 महिन्यात.
अच्छा. नेमकं दुधावरती काम करताय की पिल्लांवरती काम करताय?
नाही, पिल्लांवरती दूध नाही काढत.
पिल्लांवरतीच ना, म्हणजे दुधाचा काही विषय नाही.
हा, जास्त पिल्लांवरतीच, दुधाचा विषय नाही. दूध देतात शेळ्या, पण दूध म्हणजे पिल्लं काढले आपण शेळ्या लावून टाकतो लगेच.
अच्छा, म्हणजे पूर्ण, हां, म्हणजे ब्रिडिंगवरच काम करता तुम्ही.
हां, तेच ब्रेडिंगवरतीच काम करतो. हां,
मग तुम्हाला असं काय वाटतं का बा, समजा आता ह्या ब्रिडिंगचं जे काही तुमचा सेटअप आहे त्याच्यामधून तुम्ही दूध विक्रीसाठी जर काढायचं म्हटलं तुम्ही काढू शकताय का?
नाही शकतो काढू, पिल्लं लहानपणी गेले ना तर काढू शकतो की आपण तसं.
हां हां.
दूध देतात की, पण आम्ही दुधाचा धंदा म्हणजे करत नाही म्हणजे.
हां ना. अच्छा अच्छा.
हां,
मग आता ह्या ज्या संपूर्ण ही आपल्या पाठीमाग क्वांटिटी दिसते, टोटल क्वांटिटी किती आहे आपल्याकडे?
टोटल 50 आहेत की सगळे, 50 आहेत.
50 आहे का? अच्छा, म्हणजे तुमच्या वडिलोपार्जित जे काय आलेल्या गोष्टी आहे तर याच्यामध्ये नवीन जर इम्प्लिमेंट करायचं म्हणलं तर याच्यानंतर तुम्हाला असं वाटतंय का यापेक्षा बी चांगल्या जाती त्याच्यावरती आपण काम करू शकतोय बा असं काही?
नाही नाही, जात मिक्समध्येच पाहिजे आपल्याला.
हां हां.
प्युअर म्हणजे आणून म्हणजे जास्त दुधाला ह्याला जास्त चालत नाही अजिबात. कारण म्हणजे म्हणजे प्युअरमध्ये का शेरड बी करडं बिरडं जास्त लावत नाही असे म्हणजे होतात ते.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा, मग आता तुमचं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचं नियोजन कसं असतं? म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंतचं पूर्ण नियोजन कसं असतं बा?
सकाळचे उठले की पिल्लं बिल्लं सोडायची, पाजायची, परत नंतर सकाळी 10 वाजता कुटी टाकायची, परत नंतर वाज बसून द्यायची मक्काची कुट्टी.
हम्म, हम्म. हां. कुट्टी कसली?
हा, मक्काची कुट्टी टाकतो, मक्काची कुट्टी, मेथी घास, या मेथी घास टाकतो.
मकाची. हां हां हां.
सकाळची कुट्टी टाकायची, नंतर संध्याकाळी 4 वाजता आली की परत बाहेर सोडायची. दुपारने 12 वाजता, 12 वाजता बाहेर 4 वाजता फिरवून आणायची.
अच्छा,
परत हां, फिरवून आणायची.
म्हणजे 12 ते 4 पर्यंत फिरून आणायचे.
हां, 4ला फिरवली की परत नंतर संध्याकाळी मेथी घासा टाकायचा.
अच्छा. हां. हम्म, हम्म.
मेथी घास दशरथ घास असा असतो नेमकं.
अच्छा अच्छा. म्हणजे तुमचं बाहेर म्हणजे अर्धबंदिस्त म्हणताय.
अर्धा बंदिस्त. हां, अर्धा बंदिस्त.
अच्छा, मग तुम्हाला असा काही फरक जाणवला की वर्षभर आपण जे चारतोय, मग आता खूप साऱ्या अशा लोकांना असा प्रॉब्लेम येतो की पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण शेळ्या चारायला जातो त्यावेळेस शेळीच्या तोंडाला मावा वगैरे ह्यासारख्या गोष्टींचा प्रादुर्भाव होतो. मग तुम्हाला असा काही जाणवतो का बा?
नाही नाही, काय होत तसं.
मग याचा म्हणजे फरक कसा जाणवतो तुम्हाला?
ते ते ह्या शेळ्या काट्या बिट्या खाते का नाही, त्यामुळे काय अजिबात होत नाही अजिबात म्हणजे.
हम्म, हम्म.
आणि जे हां चालणार आहेत ना शेळ्या, त्यांना काय होत नाही अजिबात.
म्हणजे वर्षभर चालणाऱ्या शेळ्या आहे बा. हां,
जे बंदिस्त शेळ्या असतात ना, ते कधीतरी बाहेर काढायचे म्हणलं का नाही, त्यांना ते मावा वगैरे वाटतं, त्यांना काहीच होत नाही अजिबात मावा वगैरे काय.
प्रॉब्लेम होतो. अच्छा, मग आता ह्या ज्या शेळ्या आहेत त्या तुमच्या म्हणजे किती किती पिल्लं देणाऱ्या शेळ्या आहेत?
हे 4 पण देतात, कधी 3 पण देतात.
अच्छा.
हां, त्या का तुम्हाला दाखवतो, ती काळी शिर्डी त्याला 4 करड आले मागल्या वेळेस, पण ती हां ती पलीकडची काळी ती तिथल्या.
हां ना. म्हणजे जेवढ्या क्वांटिटी तुम्हाला भेटतंय मग
हां, पण 4 आणि 3चा उपयोग नाही, 2च पिल्लं झाली पाहिजेत शेरडांना.
असं का बरं?
हां, तेच, कारण जास्त लावून सुद्धा दूध पुरत नाही यांना. 2 कसं तंदुरुस्त म्हणजे पिल्लं राहतात चांगले असे.
हां, मग तोच प्रॉब्लेम आहे. म्हणजे दोन असलं म्हणजे एकदम व्यवस्थितच.
हां, 3 पण होतात, पण एवढं दूध म्हणजे व्यवस्थित पुरत नाही अजिबात.
अच्छा अच्छा.
2 पिल्लं चांगले होतात, शिर्डी जोपासते नेमके.
मग आता समजा आपण जे काही तुमचं संपूर्ण दिवसाचं नियोजन बघितलंय, तर आता तुमचं येणाऱ्या पावसाळ्यासाठी नियोजन कसं आहे?
पावसाळ्यात आम्ही भुईमुगाचं डाळा बिळा आणून ठेवतो, शेंगाचा, भुईमुगाचा.
म्हणजे भुईमुगाची वेल आपण म्हणतो ते.
हां, भुईमुगाचा वेल. हां, ते काय त्यांचे लावले ते मग ते वेले असतात नेमकं ते.
अच्छा. हां हां. आणि
बाकीचं मेथी घास, मका बिका असते कुठे नेमके ते, परत फिरवून आणायचे परत नेमकं पावसाळ्यात पण.
अच्छा, म्हणजे पावसाळ्यात पण जर पाऊस वगैरे चालू असेल तर मग?
हां, नाही पाऊस नसला फिरून आणायचे, पाऊस उघडला की सोडायच्या परत 2-3 तास.
अच्छा अच्छा.
हां, ते
म्हणजे कोरडा चारा आणि वल्ला चारा याचा बॅलन्स करूनच चालावं लागतं बा आपल्याला.
ओला चारा घालायचा. हां हां, पाऊस पडायला लागली बाहेर फिरून आले की वाळला चारा टाका संध्याकाळचा.
मग आता हां हां.
मग पाणी बी पितात, म्हणजे पावसाळ्यात शेळी पाणी पित नाही अजिबात बाहेर पावसात भिजून आल्यामुळे.
बरोबर. हम्म,
म्हणजे वाळला सुका चारा टाकला का नाही की पाणी बिणी पितात रिटून संध्याकाळ झाले की ते.
हम्म. हां बरोबर, ते आहे. मग सर आता जसं की आता खूप सारे शेतकरी शेळीपालनात उतरताय, काही त्यांना असं खूप सारे असे व्यवसाय असं वाटतंय की बाबा आपण बोकड पालनात उतरायला पाहिजे, आपण ब्रीडिंग सेक्शनमध्ये उतरायला पाहिजे, आपण दुधावाल्या शेळ्या घेऊन दूध विक्री करायला पाहिजे. आता तुम्ही जे ब्रीडिंग सेक्शनवरती काम करताय तर तुम्हाला असं काय म्हणजे लोकांना तुम्ही काय सांगू शकताय की बाबा हा व्यवसाय प्रॉफिटमध्ये आणण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल आपल्याला?
शेळ्यांसाठी म्हणजे खाण्याचं चाऱ्याचं व्यवस्थित व्यवस्थित पाहिजे नेमकं ते.
हां हां हां.
चारा मका वगैरे असले नाही म्हणजे ती शेळ्या लागवड आपोआप होते त्या लागवड.
म्हणजे तुमच्या शेळ्या आता समजा आता व्याली बा, तर त्याच्यानंतर किती दिवसानंतर तुमच्या हिटवर येतात?
हां, 2 महिन्यात लगेच शेळी हेटवर येते.
येऊन जाते बा.
हां तेच की. पण आम्ही पिल्लं जास्त लगेच लावत नाही शिर्डी ते.
अच्छा.
2 महिन्यात शिर्डी लागतेच लागते ते.
हम्म, हम्म, हम्म. मग आता हे जे वेत वाया जाणं हे लोकांचं आहे, तर त्याच्यामुळं पण भरपूर नुकसान होतं लोकांचं. तर मग त्याच्यासाठी समजा आपण धरू की बाबा
नव्हे, शिर्डीत शेळी तंदुरुस्त पाहिजे असतात नेमकी ते. चांगली असते का नसते मग शिर्डी लागायला अजिबात ताप होत नाही अजिबात.
हां हां,
2 महिने शिर्डी लागतेच.
म्हणजे भक्कम असली तर लागायला काय प्रॉब्लेम येत नाही.
भक्कम असले हां लागाय अडचण नाही काय ते.
बरोबर.
शेळी घेताना अशी म्हणजे मोठ्या खाण्याची शेळी घ्यायची, कमीत कमी 2 पिल्लं तरी झाली पाहिजे नेमके त्याला.
अच्छा. हां हां
शेळी असताना म्हणजे मिक्स ब्रेडमध्ये घ्यायची. कोटातली असली ना तर प्युअर शेळीच्या नादी लागायला नाही जास्त.
हां. अच्छा, म्हणजे प्युरिटीच्या नादी लागून बा.
मिक्समध्ये हां प्युअर हां तेच की जास्त जास्त चालत नाही तेवढं आपल्याला दुधाला ह्याला.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
मिक्स शेळ्या म्हणजे दुधाला ह्याला भरपूर चालते त्याच्या पिल्लं बी चांगली लावतात.
बरोबर. आणि दुधाच्या बाबतीत कशा म्हणजे?
दुधाला चांगलं चालतात पिल्लं.
हा ना.
हां, 2 पिल्लं पण दूध शिल्लक राहतात तसं.
अच्छा. मग आता खूप सारे असे शेतकरी मित्र आहे आपले का ते पिल्लांच्या संगोपनामध्ये चुकताय बा. मग आता पिल्लं लहानपणी पहिल्या दिवसापासून तर विक्रीपर्यंत हा जो काही प्रवास आहे, तर किती महिने आपण त्यांना दूध पाजायला पाहिजे आणि कुठून आपण त्यांना चाऱ्याची सवय लावायला पाहिजे?
त्याला महिनाभर तर दूध पाहिजे चांगलं. तसं 2 महिने दूध लागतं, पण महिनाभर दूध पाहिजे नेमकं ते.
हां हां. म्हणजे महिनाभरामध्ये?
नंतर महिन्याने चारा खाते खाते होतात, मग नंतर कमी कमी दूध असलं तर काय अडचण नाही, नंतर नंतर होते नेमके ते.
हां. बरोबर बरोबर. आणि व्हॅक्सिनेशनच्या बाबत काय सांगू शकाल?
वॅक्सिनेशन पाहिजे, PPR 80 झालेच पाहिजे नेमके ते, झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे ना. आणि हे जे व्हॅक्सिनेशन आहे तुम्ही तुमच्या शेळ्यांना कधी करता?
मेला एक मेला एक करायचं, नंतर जूनला एक करायचं PPRची.
हां हां. अच्छा, म्हणजे पावसाळ्याच्या अगोदरच तुमची तयारी असते.
हां, 80 एक पावसाळ्याच्या अगोदर झालं, हां तेच की अगोदर झाली पाहिजे.
तर मित्रांनो, हां, बरोबर ना.
पावसाळ्यात म्हणजे लसीकरणाचा उपयोगच नाही. 80 म्हणजे 1 जूनला आपलं आपलं पाऊस पडतो, चराय होतं, त्याच्या आधी एक महिनाभर बेनली पाहिजे आतमध्ये, एक महिनाभर शरीरामुळे.
हां. अच्छा अच्छा, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये ते व्यवस्थित
हां तेच की एक मेला केलीच 80ची लस झालीच पाहिजे नेमकी ती.
बरोबर बरोबर. मग आता ह्या ज्या लसी आहेत ह्या म्हणजे नेमकं तुम्ही सरकारी दवाखान्यातून करता की प्रायव्हेटमधून करता?
नाही नाही, खाजगीमधनीच, खाजगी, हां खाजगी नावच
खाजगीच ना. अच्छा. तर मित्रांनो, ही एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण शेळीपालन चालू करतोय, आपण खूप साऱ्या गोट फार्मला भेट देतो, त्यांचा एकच सांगणं आहे की बाबा लसीकरण जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला येणारे जे काही पुढचे संकट आहे ते तुमच्यावर येणार नाही. आता आपण लसीकरणच करत नाही आणि परत पावसाळ्यात म्हणायचं की बाबा आमच्या शाळांना हे उद्भवलं ते उद्भवलं, सगळ्या काही गोष्टी आहे. सर, मग आता ज्यावेळेस आपण ब्रीडिंग सेक्शनमध्ये जातोय तर तो जो बोकड किंवा जो ब्रीडर आहे तो कशा क्वालिटीचा पाहिजे? तो आपल्याला प्युरिटीकडे जायचं की असा क्रॉसमध्येच तुम्ही आणता?
नाही. बोकड क्रॉसमध्येच पाहिजे. प्युअर असलं तर काय नाही अडचण, म्हणजे प्युअरचं बी चांगलं आहे, शेरडा मिक्समध्ये पाहिजेत, म्हणजे आपल्याकडे ब्रेडिंग चांगलं तयार होतं चांगल्या पद्धतीने.
अच्छा.
सर, मग आता ह्या ज्या संपूर्ण शेळ्या आहेत तुमच्या, या शेळ्यांमागं तुमचे ब्रीडर किती आहेत?
ब्रीडर एकच आहे आपल्याकडे, एकच आहे.
एकच आहेत.
हां,
मग तुमचं हे जे काही ब्रिडिंगचं जे काय चालतं हे मग एक टप्प्याटप्प्याने चालतं की एक सोबतच तुम्ही टप्प्यानेच चालतं ना?
हो, टप्प्याने टप्प्याने दोन टप्पे शेळ्या असतात. हां, निम्मे निम्मे शेळ्या लावतो अशी.
अच्छा. आणि जो काही ब्रीडर आहे आपला, तो आपल्या फार्मवरती किती वर्ष राहायला पाहिजे? म्हणजे खूप साऱ्या असं लोकांचं म्हणणं आहे की ब्रीडर बदलत राहायला पाहिजे, तर किती वर्ष आपण ठेवायला पाहिजे तो ब्रीडर?
ब्रीडर व दरवर्षी आम्ही ब्रीडर बदलतो, म्हणजे तिथलं नवीन आणतो दरवर्षी नेमकं.
बदलतात बा, ही पिढी पुढच्या ह्याच्यात गेली नाही पाहिजे अशा पद्धतीने बा.
हां, तेच. हां, पुढच्या पद्धतीने झालं नाही पाहिजे नंतर.
अच्छा अच्छा. मग सर, मग आता हे जे संपूर्ण तुम्ही
त्या शेळ्यांच्या पाठीला परत त्याच बोकड लागला नाही पाहिजे, म्हणजे नवीन ब्रीडर पाहिजे म्हणजे.
हां हां नवीनच पाहिजे.
हां, नेमके होते ते
अच्छा सर, मग आता ह्या ज्या संपूर्ण आपल्याला शेळ्या दिसत आहे यांच्या पाठीमागं तुमचे वर्षाकाठी किती पिल्लं विक्रीला येतात?
पिल्लं 70 ते 80 पिल्लं होतात की येतात.
येतं ना? मग तुम्ही म्हणजे किती वय झाल्यानंतर विकता?
15 दिवसापासून विक्री चालू असते अशी. 15 दिवसापासून 3 महिन्यापर्यंत पिल्लं जाते त्याची.
अच्छा, मग आता सध्या विक्रीसाठी काय आहे का तुमच्याकडं?
आता सध्या काय नाही, शेळ्या गाभण आहे सगळ्या
अच्छा, म्हणजे विक्री ऑलरेडी झालेली आहे तुमची.
झालेले सगळे. हां,
मग आता पुढचे जे पिल्लं येतील ते किती दिवसानंतर तुम्हाला असं वाटतं की विक्री होईल?
आता 3 महिन्याच्या पुढे तुम्हाला पिल्लं दिसतील. आता 3 महिने.
3 महिन्याच्या पुढंच.
हां, तेच.
तर मित्रांनो, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की सध्या फार्मवरती विक्रीसाठी सध्या तरी काही नाही. त्यांच्या ज्या शेळ्या आहेत त्या गाभण पिरियडमध्ये अजून 2.5 ते 3 महिन्यानंतर जे काही विक्रीला येईल त्यावेळी तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सगळ्या काही गोष्टी बघू शकताय. सर, मग आता हे जे तुमचं गोट फार्म आहे हे तुम्हाला आता सध्या 50 शेळ्या आहेत तुमच्याकडे, तर तुम्हाला किती संख्यापर्यंत जायचं, म्हणजे तुमचं भविष्यात टार्गेट काय असेल?
भविष्यात आपलं टार्गेट कमीत कमी 100 शेळ्या तर झाल्या पाहिजेत.
100 शेळ्या.
100 शेळ्या करायच्या.
मग आता तुम्हाला असं वाटतं की 100 शेळ्यांना सांभाळण्यासाठी 2 माणसं पुरेसे आहे असं?
हा, दोन माणसाचे करायचे.
आणि 100 शेळ्यांच्या मागं आपलं तुमचं म्हणजे चारा व्यवस्थापन कसं आहे? चारा व्यवस्थापन म्हणजे जो हिरवा चारा लावलाय तो किती गुंठे लावलाय, कसा लावलाय?
चारा मेथी घास लावला आहे 10 पांड, 10 तेच की, म्हणजे 20 गुंठ लावला आहे.
अच्छा, 20 गुंठे.
20 गुंठ.
हां हां.
मका असते चालू आपली, सारखी चालू असते मका, म्हणजे 4 पान 5 पान अशी म्हणजे सारखी चालू असते नेमकी ते.
म्हणजे हां, तुमच्याकडे पाण्याचं पण चांगलं आहे थोडं.
हां, ते पाणी आहे चांगलं नेमकं ती, म्हणजे जास्त दिवस ठेवून पण खात नाही जास्त वाळल्यानंतर. नाही.
बरोबर. आणि नेपियर गवत वगैरे काही लावलंय तुम्ही?
नेपेर आहे की, नेपेर गवत आहे.
ते किती लावलंय तुम्ही?
हां, ते लावले 10 गुंठ लावले, ते 10 गुंठे.
बरोबर. मग आता समजा काही काही जे शेळी पालक आहेत त्यांना सुरुवात करायची 10 शेळ्यांपासून, म्हणजे आपण 10 शेळ्या घेतल्या, एक ब्रीडर घेतला, तर त्यांच्यासाठी जे काही आपलं चारा व्यवस्थापन आहे ते किती एकरमध्ये पाहिजे आपलं टोटल?
10 शेळ्यांसाठी कमीत कमी 5 गुंठ तरी पाहिजे मेथी घास.
मेथी घास 5 गुंठे.
हां, 5 गुंठ. हां, नेपेरचं 5 गुंठ पाहिजे. चिकार झाला एवढा.
हां ना.
मका बिका कधी असले तर नाही काय मग.
आणि कोरड्या चाऱ्याचं कसं नियोजन करता येईल?
कोरडा याल बिल असं असलं की नाही काढत नेमकं ते याल तो.
हां हां, म्हणजे भुईमुगाची वेल वगैरे.
हां हां, तेच की तुरबूस काढ गावलं तर तुरबूस काढ नाही काढत.
हां हां. आता खूप जण असे डीलरकडून घेता वगैरे, त्यांना महाग पडतंय, तर मग असं शेतकऱ्यांकडून गोळा केलं तर जरा बरं पडतंय बा.
हां, तेच की. शेतकऱ्यांना गोळा सोपं पडतं. हा, तेच की इथले इथं लोकलचंच गोळा करायचा आपल्या इथले इथं, बाहेर नाही आणायचा.
मग तुमचा घर, अच्छा, मग तुमचा घरचा पण चारा असतो ना, सुका चारा?
हा, घरचा चारा. हा, तेच की.
तुम्हाला म्हणजे टोटल क्षेत्र किती आणि तुम्ही म्हणजे शेळ्यांसाठी किती अडकवलं यासाठी?
शेळ्यांसाठी नाही जास्त अडकवलं, फक्त 3 एकर आडा करा. 3 एक, हां, 3 एकर.
3 एकर बा, म्हणजे एवढ्या शेळ्यांमागे तुम्ही 3 एकर आणि चरायला जाते ते वेगळं.
हां, तेच 3 एकर चरायला जातं. हां, ते
अच्छा. भरपूर शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला असतो की आम्ही मार्केटमध्ये जातोय, त्या शेळ्या आणतोय, खूप साऱ्या शेळ्या अशा आहे की त्या रानात चरणाऱ्या असतात आणि त्यांना असं वाटतं की ते शेळ्या आणून आपण डायरेक्ट बंदिस्त करायला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं त्याबाबत, काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
त्यांनी घ्यायलाच नाही पाहिजे बंदिस्त, म्हणजे शेळ्यासाठी घ्यायलाच नाही पाहिजे शेळ्या त्या.
बरोबर.
बंदिस्त म्हणजे बंदिस्त शेळ्या घ्यायच्या त्यांनी. हां, तेच की त्यांनी बंदिस्त मधलेच घ्यावं.
म्हणजे ज्यांना बंदिस्त करायचे त्यांनी बंदिस्त आहे, म्हणजे ज्यांना सुरुवात करायची त्यांनी त्या म्हणजे चरणाऱ्या शेळ्या घरी घेऊन आला तर तकलीफ वाढणार बा.
तसलं नाही घ्यायलाच नाही पाहिजे त्याच्या. हां, तेच की टिकतच नाही शेळ्यामध्ये शेळ्यामध्ये त्या.
बरोबर. आणि तुमचं जसं अर्ध बंदिस्त यांना म्हणजे सवय लागू शकते बा तिकडे गेल्यानंतर बी,
सव्वा, हां, तेच की अर्ध बंदिस्त तर घ्यावं, नाही तर असं घ्यायलाच नाही पाहिजे, डायरेक्ट नको.
डायरेक्ट नको. आणि आता आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो आणि मार्केटमध्ये खरेदी करतो, आता खूप सारे शेतकरी असे आहे का त्यांना लागलं तर चांगलंच, नाही लागलं तर जास्त करून सहसा खराबच लागतंय. मग खरेदीच्या बाबत कसं सांगू शकताय तुम्ही?
सहजासहजी खरेदी सहजा म्हणजे शेतकऱ्यापासूनच करावं आपली अशी व्यापाऱ्यांपाशी माल डुप्लिकेट लागतं असे, म्हणजे क्लिअर माल लागत नाही अजिबात म्हणजे.
डायरेक्ट गोठ्यावरून. हां, बरोबर. मग तुम्ही आता तुमचे जे काही पिल्लं आहेत ते विक्रीसाठी बाजारात वगैरे नेता का?
नाही नाही, बाजार नाही, घरनेच मार्केटिंग होतं.
इकडूनच होऊन जातं बा.
हां, बाजार नाही.
अच्छा अच्छा. मग जे काय आहे तुमचे पिल्लं जे काही 2-3 महिन्यानंतर किंवा 2-3 महिन्यानंतर विक्रीसाठी येणार आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. तुम्हाला फार्मला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही येऊन सरांना भेटू शकताय, शेळ्यांची क्वालिटी वगैरे बघू शकताय. हा जो व्हिडिओ आहे हा ह्या कारणासाठी आपण टाकतोय की ज्यावेळी शेळीपालक शेळीपालनात उतरतोय तर आपल्यांना ज्या काही शेळ्यांची क्वालिटी ती कशा पद्धतीने मेंटेन करायची हे तुम्हाला हे पाठीमागे जे काही आपण संपूर्ण व्हिडिओ दाखवला या पद्धतीने. जर तुम्हाला मार्केटमध्ये विकत घ्यायला जायचं असेल तर ती जी रिस्क वाढते त्या बदल्यात तुम्ही एखाद्या फार्मवरून विकत घ्या किंवा त्या फार्मवरती तुम्ही जाऊन बुक करा, शेतकऱ्याकडून घ्या आणि अर्ध बंदिस्तमधून घेतल्या तर तुम्हाला त्या पूर्ण बंदिस्त करायला प्रॉब्लेम येणार नाही.
शेतकरी.
तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघितल्या आहेत. तर आज आपल्याला सरांनी जी काही माहिती दिली त्याबद्दल सरांचे धन्यवाद. सर, आमचे जे प्रेक्षक, आपले जे प्रेक्षक इथं व्हिजिटला येतील त्यांना पूर्ण माहिती द्या तुम्ही.
हा,
आणि ज्यांना कोणाला जर गोट फार्मिंगमध्ये उतरायचं आहे त्यांना कोणाला जर सल्ला पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर चालतोय का?
चालते.
सर, मग तुमचा जो नंबर आहे तो जरा प्रेक्षकांना सांगा.
माझा नंबर 90 21 84 36 08.
मग अशा पद्धतीने तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकताय. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये आपलं इथं माहिती थांबवतोय आपण. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. आपला जो चॅनल आहे तो जवळपास 5000 सबस्क्रायबरच्या एकदम जवळ आलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.